आपल्याला खरं तर देश आपलं बघायचं असेल तर आपल्याला सुरुवात आपल्या ग्रामीण भागातून करायला लागते. आणि तसंच आपल्या ग्रामीण भागात जसं आपल्याला फिरतो आपण, आपल्याला बरेच घटक समोर येतात की आपल्या ग्रामीण भागामध्ये कुठे कुठे काय काय कसं आहे आणि कशा कशा सुविधा आहेत. अंत्योदय हा खरं तर अर्थ, त्याचा अर्थ हेच आहे की आपल्या मनाच्या अंतिम प्रयत्नांनी आणि आपल्या मनाच्या अंतिम प्रयत्नांनी आपल्याला आपल्या समाजातील, आपल्या भारतातील अंतिम घटकापर्यंत विकास आणि आर्थिक बल कसं द्यावं हा त्याचा पूर्ण अर्थ आहे. आणि हा जो विचार आहे, हा विचार जर आपण पूर्णपणे करू शकलो तर हा देशासाठी सगळ्यात मोठी एक शक्ती होईल. तर अंत्योदय हा मला खूप विषय का आला, कारण की जेव्हा गावाकडे फिरत होते असे बरेच भाग आहेत अजूनही आपल्या भारतात जिथे कुठे अजूनपर्यंत विकासाची गंगा वाहिली नाही आहे, जिथे अजूनपर्यंत बऱ्याच विकासाचे विषय, विकासाचे सोयी ह्या पोचल्या पण नाही आहेत. तर अशाच ठिकाणी आपण जर पोचलो, अशा ठिकाणी योजना, शिक्षण, काही त्यांना गरज, त्यांच्या काही त्यांना मार्गदर्शन हे जर आपण पोचवू शकलो तर हे आज वरती येतील. आज खरंच जसं दीनदयाळ उपाध्यायांनी म्हटलं आहे की ज्या समाजाच्या वरच्या शिडीवर आहेत, ज्या प्रगतीच्या वरच्या शिडीवर आहेत, ज्या विकासाच्या वरच्या शिडीवर आहेत, ज्या आर्थिक विकासाच्या वरच्या शिडीवर आहेत, ह्यांचा अधिक अधिक न विचार करता ज्या अजूनही त्या शिडीच्या पायथ्याशी आहेत, ज्या अजूनही ज्यांच्यापर्यंत विकास पोहोचू शकला नाही, ज्या विकास न पोहोचल्यामुळे त्यांना आर्थिक बळ भेटू शकलं नाही, जर आपण तिथपर्यंत पोहोचलो तर ही शिडीवरती अजून आपल्याला न्यायला खूप फायदेशीर राहील.